नमस्कार, आपले घाटकोपर स्वागत आहे. आता आपण पुन्हा एकदा योगेश मोळी जे RTI कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत स्टेशनला आले आहोत. स्टेशनला नक्की काय काम झाले हे सांगणार आहेत. नक्की सांगा काय आता काम झालेलं आहे. नक्की तिसरा आता चौथा घोटाळा तुम्ही दाखवत आहे.
मला तर हसायला येतोय की काही लोक बोलणार की हे काय लावलंय, पण काय लावलंय म्हणजे म्हणजे ज्या हिशोबाने माहिती आपल्याला भेटलेली आहे त्या माहितीच्या हिशोबाने मी Ghatkopar वेस्ट मध्ये आलेलो आहे. ठीक आहे, Ghatkopar वेस्ट मध्ये डिवायडर आपला हे बोलतात फुटपाथवर जे पोलार्ड बोलतात, जी लाइट जे गार्डन मध्ये असे जे पोलार्ड असतात ना, ते रोषणाईचे पोलार्ड, ते कुठे बसवण्यात आलेले आहेत ते मला दाखवा. आणि जर दिसले जे बोलतात हे लोक ना, चला मला दाखवा कुठे लागलेलं आहे इकडे, चला तुम्ही दाखवा ना,
Ghatkopar स्टेशन कुठंच नाहीये.
दाखवा ना, म्हणून बोलतोय. आणि मला एवढा हसायला येतोय की बाबा या ठिकाणी हे काय चालू आहे. अरे कशाला भ्रष्टाचार कोणाला बोलतात, हे काय आहे? चला मी मान्य करतो तुम्ही बोलणार, तुम्ही हे बघा कितीच आहे, 45 97, हे बघा काय आहे,
दाखवा स्क्रीनवर दाखवा नक्की. बोलार्ड जे आहेत 45 लाखाला बसवले.
बरोबर आहे, 45 लाख. हे बघा इकडे अजून अमाऊंट आहे
45,97,700 रुपये.
700 रुपये. ठीक आहे, हे जे पोलार्ड बसवलेले आहेत साहेब काय करतायत? अरे मला स्वतः हसायला येतोय. लोक इनाम म्हणजे आता चला ना दाखवतो मी, लाख रुपये देतो, चला
तुम्ही काय इनाम देणार होता पुन्हा आता मला. एक बोलार्ड दाखवलं 1 लाख रुपये.
1 लाख रुपये देतो. Ghatkopar स्टेशन रोडला मला हा पश्चिमला दाखवा ना, हे दाखवा, हे जे लिहिलंय ना या ठिकाणी याच रोडवर दाखवा मला कुठे आहे. कशाला वेळात काढतायत साहेब, एवढं करू नका ना आणि चिडू नका. तुमचं काम केलं असेल ना दाखवा आणि या जनतेमध्ये दाखवा, समजलं? आणि असं चिडू नका की चिडून काही करायचं विचार सुद्धा करू नका. हे जे लोकांच्या फसवणूक केलेली आहे असं फसवणूक करू नका. मी हे पण मान्य करतो, तुम्ही आता म्हणजे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तुम्ही स्वतः बोलणार की अरे आमचा फंड पास नाही झालाय, फंड पास नाही झाला तर हे पालकमंत्र्यांनी कसं दिलं आपल्याला आणि त्याच्यामध्ये हे सगळं माहिती कशी आली? साहेब करा, एक रिक्वेस्ट आहे, हे सगळं असं करू नका, हे चुकीचं आहे.
काय तुम्ही इथे स्टेशनला पैसा तुम्ही असता, तुमच्या इथे दुकान वगैरे आहे, तुम्हाला कधी याचं बोलार्ड वगैरे दिसलंय का?
नाही नाही साहब, एक नहीं साहब, एक भी पण नहीं दिखना है हमारा, पूरे MG road ला है।
हिंदी में बोल, दिखा क्या यहाँ पे?
नहीं साहब, एक भी नहीं दिखा, पूरे MG road पे भी नहीं है, स्टेशन रोड पे भी कहीं नहीं दिखा सर, कहीं नहीं सर।
कुठेही नाही है. तो ये जो लिखा है 51 किती किती लाख है?
45.
45 लाख जो खर्चा किया है आमदार ने, उसको क्या बोलोगे आप?
सर एक कुछ भी हो सर, ऐसी है सर, वो एक भी एक लाइट नहीं है सर, एक भी लाइट नहीं लगा, वो ऐसी फ्रॉड है सर। क्या बोलेंगे उसमें सर, वो लिख के भेज दिए तो सर मान लेंगे सर, एक भी लाइट नहीं है सर।
ऐसा जो पैसा आहे ते जनतेचे आहेत किंवा आमदार किंवा खासदाराचे पैसे नाही, ते जनतेचे पैसे आहेत. जनता टॅक्स भरते तेव्हा ते पैसे येतात आणि ते खर्च होतात.
हाँ साहब, जनता भरतोय मानतोय मी, लेकिन एक भी लाइट नहीं है, पूरे MG road में भी नहीं है, पूरे स्टेशन रोड में भी नहीं है साहब।
काय झालं? जनता असं नाही म्हणते.
तुम्हीच बघा ना, तुमच्या समोर पुरावे पण आहेत, ते तर स्वतः बोलतोय पेपरात काही पण लिहू नका, जनता बोलते. चला मी एक RTI कार्यकर्ता, तुम्हाला काय वाटत असेल ठीक आहे, पण मी एक सांगायची गोष्ट बोलतोय की हे फसवणूक केलेली आहे लोकांची आणि पेपरवर आहे, मी तोंडाने बोलतोय, पेपर पण आहे माझ्याकडे. जर कोणाला काय डाऊट असेल माझ्याकडे आणि पेपर घेऊन जावा.